नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं आपल्या ध्यास शिक्षणाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, आज आपण पाहणार आहोत CTET 2026साठी मराठी विषयातील मराठीचे पेडागॉजीवरील प्रश्न, जे की तुम्हाला पेपर 1 आणि पेपर 2साठी अतिशय आवश्यक असे प्रश्न आहेत. अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातात. तर बघा, तत्पूर्वी विनंती आहे सर्वांना की आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा. तर बघा, आपला प्रश्न आहे, पाठ्यक्रमातील माहितीवरून निष्कर्ष काढणे, शब्दार्थ ओळखणे व शब्द शोधणे, शब्दसंग्रह व क्षमतांचे मूल्यमापन करण्यासाठी ही पद्धती वापरतात. तर बघा, निष्कर्ष काढण्यासाठी, शब्द ओळखण्यासाठी, शब्द शोधणे, शब्दसंग्रह व क्षमतांचं मूल्यमापन करण्यासाठी कोणती पद्धती वापरतात? तर एक आहे आकलनात्मक वाचन, 2 आहे भावनिक प्रतिसाद, 3 आहे संकल्पना तोंडी सांगणे आणि 4 आहे विशिष्ट माहिती ऐकणे. तर बघा, आपलं योग्य उत्तर आहे आकलनात्मक वाचन हे याचं योग्य उत्तर आहे. तर बघा, पुढचा प्रश्न, माहिती सांगितल्यानंतर, लिहून दिल्यानंतर त्याचा प्रतिसाद लक्षात घेऊन मुलांना प्रभावशालीचा अध्ययन प्रक्रियेत गुंतवण्यासाठी उपयोग होतो असा आहे, आधी उपयोग होतो असा प्रश्न आहे. तर बघा, 1 सत्र चाचण्या, 2 संस्कारक्षम मूल्यमापन, 3 सारांश मूल्यमापन आणि 4 वार्षिक परीक्षा. तर बघा, याचं योग्य उत्तर आहे संस्कारक्षम मूल्यमापन. तर बघा, काय सांगितलं इथं, माहिती सांगितल्यानंतर आणि लिहून दिल्यानंतर मुलांचा प्रतिसाद लक्षात घेऊन प्रभावशालीचा अध्ययन प्रक्रियेत गुंतवण्यासाठी उपयोग. तर बघा, संस्कारक्षम मूल्यमापन हे काय करतं, तर प्रभावशाली अध्ययन प्रक्रियेमध्ये मुलांना गुंतवण्यासाठी काय करतं, उपयोगी ठरतं किंवा मदतगार ठरतं. तर पुढचा प्रश्न बघा, आपला पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या उपायाने विद्यार्थ्याला स्वतःच्या अध्ययनाबाबत जबाबदार बनवता येईल? तर बघा, असा कुठला उपाय आहे त्या उपायाने विद्यार्थ्याला स्वतःच्या अध्ययनाबाबत स्वतः जबाबदार बनवता येईल? तर बघा, पर्याय 1 आहे विद्यार्थ्याला स्वतःचे अध्ययन उत्तमपणे करण्यासाठी निर्णय घेण्यापासून परावृत्त करणे, हे चुकीचं आहे. चॅटिंग आणि नेटवर्क हे तंत्रज्ञान वापरणे हे सुद्धा नाही. आणि 4 आहे विद्यार्थ्यांचे भाषा कौशल्य वाढावे म्हणून त्यांना भरपूर गृहपाठ, प्रकल्प कार्य आणि गृहपाठ प्रकल्प कार्य स्वाध्याय देणे, तर हे सुद्धा नाही. आपले योग्य उत्तर आहे विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त प्रश्न विचारण्यास उद्युक्त करणे, हे काय आहे आपलं योग्य उत्तर आहे. तर पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आहे, सहज संवादी भाषा अध्यापन हे कशाशी संबंधित आहे? तर बघा, सहज संवादी भाषा हे कशाशी संबंधित आहे? तर एक आहे शुद्ध लेखन आणि व्याकरणाचे नियम वापरून शब्दसंग्रह, पाठ्यक्रम आणि व्याकरण शिकविणे. तर हे उत्तर येत नाही. विद्यार्थ्याला लेखी परीक्षेच्या दृष्टीने भाषा शिकविणे, तर हे सुद्धा उत्तर येत नाही. 4 आहे विद्यार्थ्यांचे संभाषण, श्रवण, वाचन आणि लेखन ही ग्रहणशील आणि फलदायी कौशल्य वाढवणे. तर हे सुद्धा येत नाही. तर आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, विद्यार्थ्यांना सहजपणे समजतील अशा पद्धतीने व्याकरणाचे नियम शिकवणे. हे कशाशी संबंधित आहे? तर सहज संवादी भाषा अध्यापन याच्याशी संबंधित आहे. तर काय विद्यार्थ्यांना समजतील, सहजपणे समजतील अशा पद्धतीने काय करायचे तर व्याकरणाचे नियम विद्यार्थ्यांना शिकवायचे, हे आपलं योग्य उत्तर आहे. आणि हे अतिशय सोप्या पद्धतीने शिकवल्यामुळे काय होतं तर विद्यार्थ्यांना सहज भाषा अध्यापन करण्यासाठी याचा उपयोग होतो. पुढचा प्रश्न आहे आपला, काही विद्यार्थ्यांना शब्दांचे अर्थ समजत नाहीत, शब्दांचा अचूक वापर करता येत नाही, त्यासाठी लागणारी उपाययोजना कोणती? तर बघा, काही विद्यार्थी असतात त्यांना शब्दांचे अर्थ लवकर समजत नाहीत किंवा शब्दांचा त्यांना योग्य अचूक वापर असा करता येत नाही, तर त्यासाठी कोणती उपाययोजना करावी लागेल? तर बघा, पहिला ऑप्शन आहे चुका दाखवणे व त्या दुरुस्त करून घेणे, तर नाही. विद्यार्थ्यांचे मुख्य शब्दाकडे लक्ष वेधणे व त्याबरोबर कोणते शब्द येतात ते पाहण्यास सांगणे. विद्यार्थ्यांना शब्दार्थ सांगणे आणि त्याचा वापर करण्यास सांगणे. 4, वाचन आणि लेखन यांच्या सरावासाठी जास्त तास घेणे. तर नाही, आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, विद्यार्थ्यांना शब्दार्थ सांगणे आणि त्याचा वापर करण्यास सांगणे. तर काय करायचं, विद्यार्थ्यांना शब्दांचा अर्थ समजत नाही म्हणून आपण काय करायचं इथं तर विद्यार्थ्यांना शब्दार्थ सांगायचे, नवनवीन वेगवेगळे शब्दार्थ त्यांना इथं सांगायचे आणि त्या शब्दार्थांचा, शिकवलेल्या शब्दार्थांचा, सांगितलेल्या शब्दार्थांचा आपण त्यांना योग्य वापर करण्यास इथं सांगायचं आहे. आपलं योग्य उत्तर होणार आहे. पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे, जेव्हा विद्यार्थी संवाद क्षमतेतून बोलण्याचा अर्थ काढायला लागतो तेव्हा समजायचे की त्याने, तर बघा विद्यार्थी जेव्हा संवाद क्षमतेतून बोलण्याचा अर्थ काढतो तेव्हा काय समजायचं की त्याने काय केलंय? तर बघा, पर्याय क्रमांक 1 आहे आपल्या अभ्यासक्रमाला लक्षात घेऊन शिक्षकांकडून शंका समाधान करून घ्यावी. 2, नियमित शब्दकोश वापरावा, त्यामुळे शब्दांचा त्यांना नेमका अर्थ व वापर कळेल. 3, माहितीची आदानप्रदान करावी.
अर्थ समजून घ्यावे आणि आकलन सुलभतेसाठी नव्या शब्दात मांडणी करावी. आणि 4 आहे व्याकरणाची मांडणी वापरावी. तर बघा, आपले योग्य उत्तर आहे काय करायचं आहे तर विद्यार्थी संवाद क्षमतेतून बोलण्याचा अर्थ काढणार तेव्हा तो काय करू शकतो हे आपण सांगायचं. तर बघा, माहितीचे आदान प्रदान करावे. काय केले पाहिजे तर माहितीचे आदान प्रदान करून अर्थ समजून घेतला पाहिजे आणि आकलन सुलभ करण्यासाठी नव्या शब्दात त्याची मांडणी केली पाहिजे. हे आपलं योग्य उत्तर आहे. तर बघा, पुढचा प्रश्न आहे आपला, खालीलपैकी कोणती भाषिक कौशल्य क्रमानुरूप योग्य आहे? तर बघा, आपल्याला माहिती आहे भाषा कौशल्य आहेत जे की 4 आहेत, तर ती क्रमानुरूप कशी लिहायची किंवा कोणत्या रूपाने कोणत्या क्रमाने ती योग्य आहेत हे आपण इथं सांगायचं आहे. तर एक बोलणे, ऐकणे, वाचणे, लिहिणे, तर नाही. ऐकणे, बोलणे, लिहिणे, वाचणे नाही. ऐकणे, वाचणे, बोलणे, लिहिणे, तर हे सुद्धा नाही. तर योग्य क्रम आहे ऐकणे, बोलणे, वाचणे आणि लिहिणे. ऐकलं तर तो बोलेल, बोललं तर तो वाचेल आणि वाचलं तर तो काय होईल, लिहिल. म्हणून ऐकणे, बोलणे, वाचणे आणि लिहिणे हे आपलं काय आहे, योग्य क्रमानुरूप भाषिक कौशल्य आहे. तर बघा, पुढचा प्रश्न, भाषा शिकणे हे अधिक सोयीस्कर झाले असते जर ते हे शिकले असते. तर बघा, भाषा शिकणे अधिक सोयीस्कर झाले असते तर कधी झाले असते, तर त्यांनी हे पुढील गोष्टी शिकल्या असत्या तेव्हा. तर बघूया काय गोष्टी आहेत त्या. एक, भाषा वर्ग खोलीत नियंत्रित वातावरण निर्माण करणे, तर नाही. भाषा महाविद्यालयात प्रवेश मिळवण्यासाठी सहाय्यभूत ठरते. भाषा आयुष्यातील मूल्य आणि उद्दिष्ट पूर्तीसाठी क्रियात्मक ठरते. तर आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. तर भाषा आपल्या अत्यंत जवळची बाब आहे, मातृभाषेला ती मजबूत करते. तर बरोबर आहे, भाषा ही आपल्या जवळची काय आहे, अतिशय महत्त्वाची बाब असून ती काय करते, आपल्या मातृभाषेला मजबूत करते. म्हणून आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. तर बघा, पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांना अपेक्षित उत्तराच्या यादीतून योग्य उत्तराची निवड करायचा उपक्रम दिला. तर बघा, विद्यार्थ्यांना अपेक्षित उत्तराची यादी दिली होती, त्याच्यातून योग्य उत्तर काय करायचे होते, त्यांना निवडायची होती. हा उपक्रम शिक्षकांनी दिला. त्यांना ध्वनिफीत सुरू झाल्यावर अपेक्षित उत्तरांच्या नोंदीतून उत्तरे शोधायची होती. तर बघा, एक ध्वनिफीत दाखवणार होते आणि त्याच्यातून काय करायचं होतं, त्यांना अपेक्षित उत्तरांची नोंद शोधायची होती. अशा वेळी ध्वनिफीत सुरू होण्याआधी विद्यार्थ्यांची भूमिका काय ठरते? तर बघा, एक, अपेक्षित उत्तरांच्या नोंदीतून योग्य पर्याय सुचवणे. 2, वस्तुस्थिती तपासणे. 3, प्रश्नांसाठी गृहीत उत्तर तयार करणे आणि 4 गहाळ माहिती भरणे. तर बघा, आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, प्रश्नांसाठी गृहीत उत्तर तयार करणे. तर बघा पुढचा प्रश्न, बोलण्याच्या फायद्यासाठी विद्यार्थी भाषेचा आनंद घेतात. हा उपक्रम अधिक प्रभावीपणे वापरला जाऊ शकतो. केव्हा म्हणजे भाषेच्या बोलण्याच्या फायद्यासाठी विद्यार्थी भाषेचा आनंद घेऊ शकतात. हा उपक्रम आपण वापरू शकतोय, पण कधी कधी वापरला जाऊ शकतो? तर बघा पर्याय आहे 1 शब्दसंग्रहाचा वापर करण्याची विशेष यादी देऊन, 2 योग्य रचना आणि उच्चारासाठी वापरल्यास, 3 लेखन वाचन माध्यमातून उपक्रमात अडथळा आणल्यास आणि 4 विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाची उद्दिष्टपूर्ती होण्यासाठी त्यांना प्रेरित करणे. तर बघा केव्हा होऊ शकतो? तर विद्यार्थ्यांना या उपक्रमाची उद्दिष्टपूर्ती होण्यासाठी त्यांना प्रेरित करून काय होऊ शकतो? तर या उपक्रमाचा अधिक प्रभावीपणे वापर होऊ शकतो. हे आपला पर्याय क्रमांक 4 हे आपलं योग्य उत्तर आहे. तर बघा पुढचा प्रश्न, मानवी विचार आणि मानवी संवाद यांना लिहिणे व वाचणे या प्रक्रियेच्या माध्यमातून जोडण्याचा मार्ग म्हणजे काय? तर बघा मानवाचे विचार आणि त्यांचे संवाद यांना लिहून आणि वाचून या प्रक्रियेच्या माध्यमातून जोडले जातं, त्याला कोणता मार्ग म्हणतात? तर बघा 1 भाषेचे उच्चारण, 2 शब्दांचे भांडवल आणि विरामचिन्हे, 3 उच्चारण आणि ताण आणि 4 आहे भाषेची व्याकरणीय रचना. तर बघा 4 हे आपलं योग्य उत्तर आहे, भाषेची व्याकरणीय रचना. म्हणजे लिहिणे आणि वाचणे या प्रक्रियेला माध्यमातून जोडण्याचा मार्ग म्हणजे भाषेची व्याकरणीय रचना होय. तर बघा पुढचा प्रश्न आहे, शिक्षकाने व्याकरणीय रचना व्हिडिओद्वारे समजावून सांगितली. तर बघा व्याकरणाची रचना शिक्षकांनी व्हिडिओद्वारे विद्यार्थ्यांना समजावून सांगितली. विद्यार्थ्यांनी प्रभावी संवादासाठी व लिखाणासाठी व्याकरणीय रचनेचा उपयोग केला. तर बघा शिक्षकांनी त्यांना व्याकरणीय रचना समजावून सांगितली आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा त्याचा काय केला, संवादासाठी लिखाणासाठी उपयोग केला. तर ही पद्धत कोणती? तर बघा एक आहे रचनात्मक, 2 आहे अनुमानजन्य, 3 आहे अनुमानिक आणि 4 आहे रूप बदलणे हाच पावणे. तर बघा योग्य उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक 1 रचनात्मक हे आपलं योग्य उत्तर आहे. तर बघा पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांच्या लिखाणातील चुका दुरुस्त करण्याची पद्धत प्रभावी ठरते जेव्हा शिक्षक म्हणजे विद्यार्थ्यांच्या लिखाणातील चुका दुरुस्त करण्याची पद्धत कधी प्रभावी ठरते? जेव्हा शिक्षक काय करतात? तर शिक्षक काय करतात तर बघूया. 1, विद्यार्थी चुकीची दुरुस्ती करेपर्यंत विद्यार्थ्यांना अतिरिक्त काम देतो, तर अजिबात नाही. फळ्यावर योग्य उत्तर लिहून देतो, तर हे सुद्धा येत नाही. चुकीची दुरुस्ती करून देतो, तर हे सुद्धा येणार नाही. तर आपले योग्य उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 4, चिन्हांच्या मदतीने चूक लक्षात आणतो आणि विद्यार्थी चूक स्वतः दुरुस्त करून घेतो. तर बघा काय करतात शिक्षक, काय प्रश्न होता, लिखाणातील चुका दुरुस्त करण्यासाठी काय करतील शिक्षक? तर चिन्हांच्या मदतीने चूक लक्षात आणतील आणि विद्यार्थी काय करेल, स्वतः चूक दुरुस्त करून घेतील. हे आपलं योग्य उत्तर होतं. तर बघा अशा प्रकारे आपण CTET मराठी भाषेसाठी पेपर 1 आणि पेपर 2 साठी अतिशय महत्त्वाचे असे असणारे प्रश्न पाहिलेले आहेत, जे की तुम्हाला वेळोवेळी विचारले जातात. तर आपली माहिती आवडली असेल आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.